हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आज आपण T Y B A सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग या बुक्समधून I am P topics बघू. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला सर्वात आधी माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला आता आपण घटक क्रमांक दोन प्रदत्त संकलन ह्या लेसनमधून आपण दुय्यम प्रदत्त ह्या टॉपिक्सवर बोलणार आहोत. परीक्षेमध्ये जर आलं की दुय्यम प्रदत्त स्पष्ट करा किंवा त्याच्या दुय्यम प्रदत्त म्हणजे काय विचारला प्रश्न तर आपल्याला मनाच्या भाषेत उत्तर लिहिता आलं पाहिजे. मानस दुय्यम प्रदत्त म्हणजे मानसशास्त्र आणि इतर सामाजिक शास्त्रामध्ये संशोधन करीत असताना विश्वातील निवडलेल्या नमुना गटातील व्यक्तीकडून काही माहिती मिळवायची असते. ह्या माहितीला प्रदत्त अशी संज्ञा आहे. हा संशोधक प्रदत्त संकलित करण्यासाठी काही पद्धती अथवा तंत्रांचा वापर करीत असतो. कधी कधी संशोधनासाठी आवश्यक असलेला प्रदत्त उपलब्ध असतो, तो अगोदरच प्रकाशित झाला असतो. संशोधकाला तो योग्य ठिकाणी जाऊन गोळा करावायचा असतो. कधी कधी असा प्रदत्त प्रकाशित झाला नसतो. अशावेळी तो हस्तलिखिताच्या स्वरूपात उपलब्ध असतो. असा प्रदत्त मिळवण्यासाठी संशोधकाला खटपट करावी लागते. या प्रदत्ताला प्रकाशित अथवा अप्रकाशित दुय्यम किंवा गौण प्रदत्त असे म्हणतात. दुय्यम प्रदत्त पुढील प्रकाराद्वारे उपलब्ध होऊ शकतो. एक, केंद्रीय, राज्यस्तरीय किंवा स्थानिक शासकीय प्रकाशने. दोन, विदेशी किंवा आंतरराष्ट्रीय संस्थांची प्रकाशने. तीन, तांत्रिक आणि व्यापारविषयक शोधना शोधनी निबंधात्मक मासिके. चार, पुस्तके, नियतकालिके आणि वर्तमानपत्रे. पाच, व्यवसाय आणि उद्योगाशी संबंधित असलेल्या संस्थांनी प्रकाशित केलेले अहवाल अथवा वृत्त. सहा, संशोधन विद्यापीठ वैज्ञानिक यांनी केलेल्या प्रकल्पाचा अहवाल. सात, ऐतिहासिक माहिती. आठ, निवडणूक, लोकगणना या संबंधीचे सांख्यिकीय अहवाल इत्यादी. अप्रकाशित साहित्य व्यक्तीच्या आत्मवृत्तामधून, त्यांनी लिहिलेल्या दैनंदिनीमधून अथवा त्यांच्या पत्रव्यवहारातून मिळू शकते. कधी कधी असे साहित्य हे कार्यालयातील नोंदीवरून सुद्धा मिळवता येते. अशा प्रकारच्या दुय्यम दुय्यम प्रदत्त मिळवणे हे अत्यंत जिकरीचे असते. दुय्यम प्रदत्ताचा उपयोग करताना दुय्यम प्रदत्ताचा उपयोग करताना संशोधकाला अतिशय काळजी घ्यावी लागते. संशोधनाची जी समस्या आहे त्या समस्येशी दुय्यम प्रदत्त संबंधित आहे काय याची खोलवर शहानिशा संशोधकाने करायला हवी. म्हणून बॉवेल यांच्या मते दुय्यम प्रदत्त जसा तस तसा न स्वीकारता त्याच्या बाबतीत अधिक चिकित्सिक वृत्ती धारण करणे आवश्यक असते. दुय्यम प्रदत्ताचा वापर करण्यापूर्वी संशोधकाने काही गोष्टी तपासून पाहायला हव्या. प्रदत्ताची विश्वसनीयता. कोणी हा प्रदत्त गोळा केलेला आहे, प्रदत्त गोळा करताना तो कुठून गोळा केला, त्यासाठी कोणत्या पद्धती वापरल्या, कोणत्या वेळी तो गोळा केला, हा प्रदत्त गोळा करण्याचे पूर्वग्रह, प्र प्रदत्ताच्या अचूकतेबद्दल शंका निर्माण होण्यासारखे घटक इत्यादीचं शहानिशा करायला हवी. दोन. प्रदत्ताचा सुसंगतपणा. उपलब्ध असलेला प्रदत्त हा खरोखरच निवडलेल्या समस्येशी संबंधित आहे अथवा नाही याची पूर्ण तपासणी केल्यानंतरच संशोधकाने त्याच त्याचा उपयोग करावा. प्रदत्ताची पूर्णता. उपलब्ध असलेली प्रदत्त असा पुरेसा आहे की अपुरा आहे हे देखील तपासून पाहायला हवे. दुय्यम प्रदत्त बरेचदा संशोधकाने मिळवलेल्या प्रदत्ताचे स्पष्टीकरण करण्यासाठी मदत करू शकतो. म्हणून दुय्यम प्रदत्त योग्य, पुरेसा आणि विश्वसनीय स्वरूपाचा असावा, अन्यथा असा प्रदत्त वापरणे धोक्याचे असते. प्रदत्त म्हणजे माहिती गोळा करणे. तर प्राथमिक प्रदत्त संशोधनासाठी संशोधक काही साधनांच्या, पद्धतीच्या अथवा तंत्राच्या आधारे जी माहिती गोळा करतो त्या माहितीला प्राथमिक प्रदत्त असे म्हणतात. हा प्रदत्त प्रथमच गोळा केलेला आणि ताज्या स्वरूपाचा असतो, म्हणून तो मूलभूत स्वरूपाचा असू शकतो. असा प्रदत्त संशोधक स्वतः गोळा करीत असल्याने अर्थातच यात शं शंकांना कमी वाव असतो व दुय्यम प्रदत्ताच्या तुलनेत हा अधिक विश्वसनीय असतो. तथापि प्राथमिक प्रदत्त हा सदोष नसतोच असे नाही. हा गोळा करताना सुद्धा संशोधकाला योग्य पद्धती अथवा तंत्राचा अचूक असा वापर करावा लागतो. इथे आपण थांबू. पुढचा प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये.